माहूरगड नांदेड श्री दत्तप्रभू जयंती निमित्त येणाऱ्या भक्तांसाठी पंचायत समिती, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक आणि संगणक परिचारक संघटनेच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. माहूर ग्राम रोजगार सेवक संघटना माहूर यांच्या संयुक्त विद्यमाने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळपासूनच महाप्रसादाला सुरुवात झाली. त्याचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी गोपूर महामुने, अनिल वाघमारे, राजू दराडे, महेंद्र पुरी, उमेश जाधव, किसन राठोड, नंदू कोलपवार, शंकर भालेराव, मोरे लिबायत, व्ही एस जाधव, अध्यक्ष ए बी कांडलकर, एस एच मारकड, डी एस पगार, आशिष चौधरी, अमोल टिपरसे, विनोद आडे व सर्व ऑपरेटर व ग्रामपंचायत सदस्य हे उपस्थित होते.
साडेतीन पीठापैकी एक पवित्र असा पीठ श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी, पवित्र अशा ठिकाणी माहूर ग्रामपंचायत संघटना, ग्रामसेवक संघटना तसेच अ, पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व संघटना यांच्या संयुक्त विद्यमानानं जे की भावी भक्त दत्त जयंती निमित्त इथं महाप्रसादा लाभ घेतात आणि त्या महाप्रसादानिमित्त इथं सर्व कर्मचारी, अधिकारी आणि आमच्या अ, तालुक्याचे सन्माननीय गटविकास अधिकारी आदरणीय अ, कांबळे साहेब यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी मी सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.